Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आज कुठला डे आहे ग? वेनसडे. आज आहे वेनसडे आणि उद्या मला जायचं आहे हैदराबादला, कारण की मी आल्यापासून मला येऊन दोन दिवसच नव्हते झाले तेव्हापासून करीनाला कसं ब- प्रशांतजी सकाळी जाता आणि डायरेक्ट संध्याकाळी येता, मग तिला खूप बोर होतं आहे. बऱ्याचदा ती दोन तीन वेळेस इमोशनल झाली. पण इकडे बहिणी भाऊजया आई वडील त्यांचंही म्हणणं, आली आहे तर तू राहा. आणि मला आठवत देखील नाही की मी लास्ट टाइम कधी एवढे दिवस राहिले असेल का गं बाबला अक्का? म्हणजे लग्नांना वगैरे आली मी तर दोन तीन दिवस तेही ब- प्रशांतजी प्रतीक करीना बरोबरच. मी एकटी उद्या जाणार म्हणजे ऑलमोस्ट टेन डेज मी इथे राहिली असं म्हणायला काय हरकत नाही. पण अं, म्हणजे गेल्या कित्येक वर्षात किंवा मग मी असं सुद्धा म्हणू शकतो की लग्न झाल्यानंतर पहिल्यांदी मी दहा दिवस अशी माझ्या माहेरी राहिले. प्रतीक झाला त्यावेळेस सव्वा महिना राहिला होता, करीना तर सासरीच झाली. तर पंचवीस वर्षात मी दहा दिवस अशी राहिले असं म्हणायला काय हरकत नाही. तर अं, खूप छान वाटलं, खूप मजा आली, खूप एन्जॉय केलं मी बहिणींबरोबर, भाऊजया, आई वडील सगळ्यांबरोबर खूप छान फॅमिली टाईम मी एन्जॉय केला. टिल्ले पिल्ले नात नातू त्यांच्याबरोबर. आणि अं, मला जरी राहावंसं वाटत असलं अजून, पण मग करीनाचाही विचार करावा लागेल, ती शिक्षणाच्या निमित्त बाहेर राहते आणि इमोशनल होते आपली करीना लवकर. तर अं, उद्या मी जाणार आहे हैदराबादला. तर आता भारतीताईकडे आहे मी. तर आज इथे पुरणाचा बेत आहे, पुरणपोळी अंबारसचा स्वयंपाक आहे, जेवण आहे आणि चालला आहे सासू सुनेंचा सकाळपासून स्वयंपाक. मी आपली आरामशीर उठली, मस्त माहेर पण एन्जॉय करते. आता तयार वगैरे झाली. आता त्यांना सांगितलं की माझं पण काहीतरी स्वयंपाकात कॉन्ट्रीब्युशन असलं पाहिजे, तर मग मी पोळ्या करणार आहे. तर मी पोळ्या करेल तेव्हा तुम्हाला दाखवेलच कशा केल्या त्या. हे मी खाण्यासाठी घेतलेले आहे पार्लेजी आणि टोस्ट. हे दोन्ही एवढं नाही खाणार आहे मी, हे तीन चार टोस्ट आणि यातला अर्धा पुडा खाऊनच घेईल. बघू आता किती खाते काय खाते. भारतीताईंची चालली पूजा. नमस्कार ताई. नमस्कार नमस्कार. या बघा सुनबाईंनी जर ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक करून टाकला. <laughs> तिला म्हटलं मी करते स्वयंपाक, पण ती म्हणे मावशी तुम्ही फक्त पोळ्या करा, म्हणून मग मी फक्त पोळ्या करणार आहे. अरे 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 लाईट नाही चाहती की मी पोळ्या करते <laughs> शूट करावं.
लाईट का ऑफ ऑन होता काय माहित. नाही नाही.
तर अं, सुनबाईने आमचा सगळा स्वयंपाक करून ठेवला आणि आज आमची शौर्या पण खूप शहाणी झाली, मस्त झोपली आहे ती, त्याच्यामुळे तिचा सगळा स्वयंपाक झाला. आता माझ्याकडे फक्त पुरणपोळ्यांचं काम होतं, ते मी करते आता. असं होतं खूपदा शूट घ्यायचं ठरल्यावर जास्त नाही फुगत.
नाही काय नाही.
आणि तू कपड्याने गाळून घेतलं का कणी?
हो, कपड्याने.
हो का? कोणते तुमचे घरचे गहू आहे?
ब्लाऊज पीस हां.
नाही घरचे गहू आहे का?
हो, घरचे गहू आहे, लोकवान.
हम्म. कणिक पण छान भिजलंय आणि तू त्यात हळद पण टाकली ना, त्याच्यामुळे छान येतात.
कुठं ठेवायचं? तर हे बघा, इथे सुंदर मस्त अशा माझ्या सगळ्या पुरणपोळ्या करून झाल्या, छान छान. हा, याच्यात टाक टाक, मध्येच टाका, टाक मध्येच. मी पुरणपोळ्या करून झाल्यानंतर मी इथे ह्या कुरडया तळल्या, इथे हे नागलीचे पापड तळले आणि मी आता तळत आहे छान छान भजे. भज्यांचं पीठ कोणी कालवलं ग? भारती ताईनी का? तू कालवलं? छान वास येतोय. हिरवी मिरची आणि ते सगळं दळून भज्यांचं पीठ कालवण्यात आलंय. तर छान असा एकदम खमंग मस्त भज्यांचा वास सुटलाय. समर्थ, का बर रडतो बाळा तू? का बर रडतो तू? एवढं छान छान नाव आहे आमच्या बालाचं, आमच्या समर्थ आहे. तू भेटायला आला मला, भेटायला आला मला.
हो म्हणा.
अरे बाळा, अच्छा एवढे छान छान डोळे है ना.
आजीला भेटायला आलो.
रडू नको बाळा, रडू नको. यश आता कितीला येईल शाळेतून?
पाचला.
हो का? क्लासला गेलाय का शाळेत?
शाळेत.
हो का? आणि मग क्लास त्याचा शाळेच्या आधी असतो का?
हो, नऊला.
किती ते किती? नऊ नऊ ते अकरा क्लास.
नऊ ते अकरा.
आणि स्कूल म्हणजे अकरा आल्यानंतर एक तास मिळतो बा, आणि मग बारा ते पाच.
बारा ते पाच. हो.
बरं आहे मग काय. आणि मग संध्याकाळी अभ्यास करतो का घरी आल्यावर?
हो, करतो ना.
हे ब्लाऊज पीस ह्या साडीचंच आहे का?
हो.
हम्म, छान शिवलंय, छान. ए बाळा खाली उतर, आर्यन खाली उतर, खाली उतर, पप्पा मारतील, खाली उतर. काय दुसऱ्यांनी मांडीवर घेतल्यावर काटे टोचता का तुम्हाला? हा शौर्या मॅडम, आजीच्या मांडीवर गुलाबाची फुलं आणि आमच्या मांडीवर काट्याचं. हा का गे? आता वर बघ ना, वर बघ बावले.
घाबरली का म्हणा?
आता घाबरली का? घाबरली. आणि आता इथे ताटं बनवले जात आहे आमच्या चौघींचे आहे का? आणि तू नाही बघ, यांना मम्मीला म्हटलं मी ही खिडकी अशी थोडी उघडून देत जायची म्हटलं, उघडतेच थोडी हवा रूम मध्ये आली गेली पाहिजे ना थोडं, नाही का? समर्थ इकडे बघ, ए बाळा. नाही बाई, त्याला खाली काहीतरी कुठल्या तरी कलर कडे तो अट्रॅक्ट झालाय आणि बघतोय मस्त. पुरणपोळीचं छान असं. ए मम्मीला त्या योगेश्वरीच्या आईला साडी द्यायची होती, दिली नाही.
ए, काय नाही मम्मी.
<laughs> काय खरं नाही बाई, साड्या नेसवायच्या आहे म्हणे त्यांना. तर योगेश्वरी म्हणजे सुनबाईच्या आईला आणि तिच्या भावालाही बोलवलं होतं जेवायला. तर मग छान असे जेवण झाले आमचे, खूप छान झाला होता स्वयंपाक. मी तर काय नुसत्या पोळ्याच केला, बाकी सर्व योगेश्वरीनेच केलं होतं. भजे पण खूप छान झाले होते. आणि बरंच हेवी जेवण झाल्यानंतर बऱ्याच गप्पा मारल्या. आता चार वाजायला आले, माझ्याकडे देते का? आणि आता चार वाजायला आले. जर माझी सगळ्यात छोटी बहीण जी आहे ना शारदा, जी आई वडिलांकडे आलेली होती, कानाचं ऑपरेशन झालं होतं, तर ती काल तिच्या घरी गेली आणि आता मी तिच्या घरी जाते, कारण ती गेली तोपर्यंत तिला नव्हतं माहिती मी जाणार आहे, नाही तर मग ती एखाद दिवस थांबली असती. आता मला उद्या जायचं आहे तर तिला भेटून घेते. तिच्या घरी जातोय आम्ही दोघीही, ताईन मी, आणि बघू मग पुढे काय करायचं ते. तर आता मी काय आवरण्याच्या मूडमध्ये नाही आहे, मी आहे अशीच जाते आता.
हे बघा, हे दोन छोटे बाळ आहे. डाव्या बाजूला आहे शौर्या आणि उजव्या बाजूला आहे समर्थ. हे दोन्ही माझ्या मोठ्या बहिणीचे म्हणजेच भारतीताईचे नात नातू आहे. शौर्या तिच्या मुलाची मुलगी आहे आणि समर्थ तिच्या मुलीचा मुलगा आहे. प्रियाला मोठा मुलगा आहे यश आणि दुसरा मुलगा आहे समर्थ. आणि शौर्याच्या पप्पांचं नाव आहे आकाश, ज्याला आम्ही सोनू म्हणतो. त्याला मोठा मुलगा आहे आर्यन आणि दुसरी आहे आपली गोड क्यूट क्यूट शौर्या. आणि हो, मी माझ्या बहिणीच्या घरी आहे आणि माझे मेहुणे दिसत नाही असं काही ताईंचं म्हणणं आलं, तर दुर्दैवाने माझे मेहुणे देवाघरी गेले दोन हजार अठरामध्ये. आम्ही सर्व त्यांना खूप मिस करतो आणि परमेश्वराला हीच प्रार्थना करतो की ते जिथे कुठे असो त्यांच्या आत्म्याला शांती दे. हुई भाषा बघा, हुई भाषा बघा. या या बघा आमच्या ठमकाबाई शौर्या आंघोळ विंघोळ करून मस्त. चल मग आता आम्ही शारू मावशीच्या घरी जाऊन येतो. तू थांब हा, आम्ही येतो जरा वेळात. जायचं का ताई? बाय शौर्या.
त्याला पोरांना असं इथे टाकू नका बरं का, दोघी बी करा.
गंध भारी दिसताय. या बघा ननंद भाऊजया या रस्त्यावर वाद घालताय. या माझ्या मावस भावाच्या मिसेस आहे, आमच्या छान अशा गोड अशा मीना वहिनी. दुर्दैवाने आमचा भाऊ नाही राहिला, पण त्यांनी खूप छान पद्धतीने त्यांच्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडल्या. मावशीला छान सांभाळताय, मुलांना लहानचं मोठं केलं, चांगले संस्कार केले. खूप छान वाटतं खरंच. चला, वहिनींशी बराच वेळ गप्पा मारल्या. मावस भावाची बायको होत्या त्या माझ्या. तर आणि आता निघालो मग छोट्या बहिणीच्या घरी जायला, भारतीताई आणि मी. आणि आम्ही आता पोहोचलेलो आहोत मोठ्या बहिणीच्या घ छोट्या बहिणीच्या घरी. मोठ्या बहिणीच्या घरापासून छोट्या बहिणीचं घर पायी चालत आले तरी पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. चला, पोहोचलो आम्ही. आणि यांच्याकडे तुळशीची रोपच रोप आहे बघा, किती सुंदर. शहरामध्ये एक छोटंसं तुळशीचं रोप घ्यायला आपल्याला नर्सरीत जावं लागतं आणि यांच्याकडे तुळशाच तुळशा आहे इथून तिथून. आणि सर्व तुळशांना किती मंजोळं आलं आहे छान. आणि हे खूप असं आपण म्हणतो ना शुभ लक्षण, सौभाग्याचं लक्षण असं म्हटलं जाईल याला. तर भारतीताईला तुळस पाहिजे तर तुळस काढता येतं. आणि इथे चाललेले आहे अनारस्या. कोणासाठी बनताय अनारस्या? करीनासाठी. हे बघा, भाचीसाठी माझ्या भाऊजा बिचाऱ्या अनारस्या करताय. कडक झालं का मस्त?
हो.
है ना? हे बघा, करीनाला खूप आवडतं यांच्याकडच्या अनारसा. तर इथे अनारसा तळायचं काम चाललंय.
छोटी भाऊजाई माझी स्वाती. <laughs> तुमच्यासाठी खूप सगळ्या बघणाऱ्यांनी कम कमेंट केले, तुमच्या भाऊजाया किती छान आहे, वहिनी तुमच्या किती सुंदर, साध्या, सिंपल. त्यांना सगळ्यांना thank you म्हणा.
Thank you.
<laughs> झालं का? एवढंच राहिलं ना?
हा, एवढंच राहील.
कधीपासून करते का तुम्हाला फोन केला तेव्हापासून?
साडेचारला बसले.
हो का? बाई ग, बराच वेळ गरम होत असेल ना बिचारा.
हा, काही नाही.
मी खाऊन बघितली अनारसी, केळी टाकली का? अच्छा, म्हणजे मला कळलं लगेच. तर खूप छान टेस्ट आली अनारसीची, खूप छान बनवलं. आणि करीनाला खूप आवडतात सिन्नरच्या अनारसा. तिने माम्यांना सांगून ठेवलं होतं की मम्मीकडे मला अनारसा पाठवा, तर माम्यांनी करीनासाठी बनवलेले आहे छान छान अनारसा. करीना खुश होऊन जाईल आता अनारसा बघून. हे एवढे झाडे झुडपं, फुलांची झाडं. ॲक्च्युली मी आईबरोबर आता जात आहे. मम्मीचे कझन म्हणजे माझे चुलत मामा आणि मामी, त्यांच्या त्यांच्या त्यांना देवाज्ञा होऊन पुष्कळ दीड दोन वर्ष होत आले. पण जसं की माझं इकडे जास्त जाणं येणं नसतं, इकडे येणं वगैरे एवढं, तर मी काय त्यांच्या घरीच गेली नाही. तर म्हणून आज चालली आहे भेटायला. आधी माझ्या मामांना देवाज्ञा झाली, माझे मा चुलत मामा, आणि मग त्यांना साडेपाच महिने झाल्यानंतर मामींना पण देवाज्ञा झाली. तर आता त्या गोष्टीला दीड दोन वर्ष झाले, परंतु माझं काय येणंच झालं नाही. आणि प्रशांतजी बरोबर असले का गडबडीत येणं, गडबडीत जाणं. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की पंचवीस वर्षामध्ये पहिल्यांदा असं ह्यावेळेस असं झालं की मी एकटी राहिली बुवा दहा दिवस माहेरी. तर मग आता जिथं जिथं मला जायची इच्छा आहे, जाणं गरजेचं आहे, तिथे तिथे मी जाऊन येते. आता लहान बहिणीच्या घरी जाऊन आले. ॲक्च्युली तिच्या पुतण्याच्या कानाचं ऑपरेशन झालं काल, मग त्याला भेटायला गेलो होतो. तिथे काय मी शूट वगैरे घेतलं नाही. आणि आता तिथून निघून मग मामे भावाच्या घरी चाललोय. जे मामा मामी वारले ना त्यांच्या मुलांच्या मुलाच्या घरी चाललोय त्याला भेटायला. मलाच वाईट वाटतंय मी येऊ शकली नाही, परंतु आता काय करणार, कामाच्या गडबडीत, कामाच्या व्यापामध्ये, त्यात आम्ही इतकं लांब जाऊन लागलोय आता एक दीड वर्षापासून. तर आता आम्ही त्यांच्या शेतात आलोय. हे संपूर्ण गवत उगलेलं आहे ना, हे माझ्या आजोबांचं शेत. आजोबांचं म्हणजे आईच्या वडिलांचं. आता माझी आई एकटी होती, त्याच्यामुळे ते सगळं आईचंच होतं. तर आम्ही त्या शेतात खूप काम केलंय का ग मम्मा? घुंगऱ्या केलेला असायचा ना? घुंगऱ्या म्हणजे भुईमुंगाच्या शेंगा. बऱ्याच मैत्रिणींना माहीत असेल घुंगऱ्या कशाला म्हणता, काय म्हणतात त्याला, ग्राउंडनट, शेंगदाणे, शेंगदाण्याच्या शेंगा केलेल्या असायच्या. कधी बाजरी, असे वेगवेगळे पीक केलेले असायचे. आणि आम्ही खूप काम केलं या शेतात. आणि हे सगळे मामांचे वगैरे शेत आहे, चुलत मामांचे. हे काय गाई?
तेच ना, ग्रीन हाऊस.
ग्रीन हाऊस आहे हे इथे. आता त्यांच्याबद्दल अशी माहिती आहे की ते दिवसभर शेतात असता. आता इथे कोणी भेटलं तर ठीक, कोणीतरी जाऊन बोलून आणेल त्यांना, आशा आहे अशी.
हे बघा, हे माझ्या मामा मामीचे फोटो आहे, ज्यांना की देव आज्ञा झाली. हा मुलगा आहे ना तुमचा?
हा हा.
काय करतो हो तो?
हा काय आता होता हात.
हा, नाही, हा सोनू.
या बघा, ही माझी भाऊजाई, माझ्या मामे भावाची बायको. कशा आहे, कशा आहे तुम्ही?
हा, बरे आहे ना.
बरं आहे ना? किती मुलं मुलं वगैरे?
दोन मुलं एक मुलगी.
हो का?
हा हा, कुंदवाडीला.
मुलीचं लग्न झालं का? कुठे दिलं तिला? हां, तिला काही मुलबाळ पण आहे का?
हा, मुलगी आहे.
हो का? आणि मुलांचे
नाही, लहान आहे अजून.
पोरग नाही, लहान ना.
काय करतात ते दोघं?
सोनू आता I T I झालं त्याचं आणि आता घरीच आहे, शेतीच करतो.
हां हां का?
हा, तो बारावीला आहे.
आणि दुसरा? हो का? बैस बेटा, संतू बैस बैस.
हम्म. बस काय बैस.
तर बऱ्याच वर्षानंतर, म्हणजे मी माझ्या भा मामे भावाला कधी भेटली लास्ट टाइम ते मला मला सुद्धा आठवत नाही. खूप वर्ष गेले. ॲक्च्युली यायला पाहिजे होतं पण नाही जमलं. चला, आज तो योगायोग जुळून आला, आज मी आली. आला का राजू भाऊ?
हा,
कोण गेलं?
नाही,
तो आहे दादू, त्याचा पप्पा आहे.
हा का?
दादू आहे.
हा अनिल भाऊचा नातू आहे, मुलाचा मुलगा.
हा हा हा.
हा हा, तो काय आला.
अच्छा, अरे काय रे, आहे का ओळख?
काय नाही, हे खाली लाईट नाही नाही की घरी.
हा हा हा,
हा.
तुला पाठवलं आठवतं का तुला?
याच्या मम्मीला घेऊन गेले तुम्ही.
म्हणे ती आली माझ्याकडे, आत्या माझ्या संग चला म्हणे, आता तुमची म्हातारी जरा कडक होती, ती बिचारी गेली
हा, नवस नव्हता केला तात्यांनी.
हा,
सर्जाकडून, काय मागणी करायची. मला म्हणे आत्या काहीच नाही, अशी चालली उठून काहीच नाही.
काहीच बरोबर नाही. आणि आले एकदम. आणि मग मम्मीला म्हणे माझ्या बरोबर चला.
हा, नाही नाही, मी तिला म्हणे मला एवढा पुरी म्हणलं माझं
मग आधीच दोन तीन मुली होत्या ना.
हा, तुम्ही गेले होते ना त्यांच्या संग?
तोंड नको पाहू म्हणले, तू हिला घेऊन जा.
मी गेली त्याच्या वेळेस पवार डॉक्टरच्या इथे गेलो
ती लय भारी बाई.
हा,
आणि पाचच मिनिटात गेल्या गेल्या लगेच याचा जन्म झाला.
डिलिव्हरी.
आणि मी तेच, मला पण खूप आनंद झाला, कारण माहित होतं ना मामी खूप त्रास द्यायच्या वहिनींना.
लय दिवसांनी मुलगा झाला ना. हम्म, मुलगा झाला दिवसांनी.
मग मी पळत डायरेक्ट बाजारात आणि त्या मामींना इतका आनंद झाला ना, ए बाई गुड्डी ताई माझी अशी पप्पी.
हा ना. हा
लगेच
त्यांनी ते दुकान बिकान सोडून दिलं, मग आल्या माझ्या बरोबर लगेच.
हा ना. हा ना, मग तेव्हा तर आमचं लग्न झालं होतं तेव्हा.
हा
झालेलं होतं ना? हो हो, झालेलं होतं.
हा, लग्न झालेलं होतं.
हा हा, कुठली मिसेस केली आहे?
हम्म.
चाल इकडे.
देवपूर.
हा का?
अगं इमरान रोशनी
गोयसर तिथलीच आहे.
अच्छा,
इमरान रोशनी का भडकाची ती संध्या आहे ना लहानी, तिची पोरगी.
हा, अच्छा, संध्याची मुलगी आहे. अच्छा, मस्त आहे मुलगा.
चला चल ना, ओळख नाही ती काय कोण अगं
नाही, ते आजी काय म्हणते? आजी बस ना, बस ना आजी, बस.
काय रे, चल चल, आमच्याकडे यायचं नाही तुला?
नाही, आजी आजी काय म्हणते का? जा, आजी.
चल चल माझ्याकडे.
ओळख नाही, ओळख ओळख.
लहान मुलांना ओळख ओळख लागते. काय नाव ठेवलं याचं?
त्याचं नाव प्रणय ठेवलं.
प्रणय का?
हम्म.
अच्छा, किती वर्षाचा झाला का?
हा, दीड वर्ष होईल पुढच्या महिन्यात.
हो का?
हम्म.
हा, मी म्हणले अजून एक वर्ष झालंच नाही का काय?
अरे
जाय ना आजी का, जाय जाय तू आजी का, जा जा.
जा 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 जा.
जाय जाय आजी आजी.
जायचं. आजी आजी आता आजीच नाही, आजीच नाही आता.
हा हा हा
पाहिलं सवय मला असंच करता पोरं.
भेटणं मेन होतं.
हा.
आणि बस ना, आता किती कष्ट करतो राजभाऊ.
मग आता करायला तर अजून एक पुरीचं बाचीच झालं, अजून दोन बाचेचं करू तर करायच लागेल.
हा
आपण नाही का ते काय करणार आहे? आपलं कोणी काम धंद्याचं नाही, काही नाही.
हा हा बरोबर.
आता दहावायचे दिवस आहे, पुढे मग बसून खायचे आत्या मामावानी.
हा.
हं? आता काहीतरी कमावं तर पुढचे आपल्याला सांभाळतील ना, नाही तर कोण सांभाळतं?
हा ना. हा बर.
आताची पडदे कशी
हा ना.
बाळाबाई ते बाई भेटती, बिलाबाई पण भेटत नाही.
हा ना शारदा.
शारदा हा.
हा. राजू भाऊ काय ऐकायलाच तयार नव्हता. मग आम्ही पोहे खाऊन निघालो आणि त्या वहिनींच्या कड्यावर जे बाळ आहे ते त्यांचे मोठे जेठजी, आमच्याकडे तर भाया म्हटलं जातं, तर मोठ्या जेठचा नातू आहे. आणि ते मोठे जेठ म्हणजे अनिल भाऊ म्हणून होता, तो पण दुर्दैवाने खूप लवकर त्याला देवाज्ञा झाली. तर हा त्या अनिल भाऊचा मुलगा नातू आहे, मुलाचा मुलगा. आणि याच्या पप्पांचा जेव्हा जन्म झाला त्यावेळेस त्या वहिनींना मी दवाखान्यात घेऊन गेली होती, ते आम्ही चर्चा करत होतो. त्यावेळेस माझं लग्नही झालेलं नव्हतं आणि त्या वहिनींना आधी तीन मुली होत्या. आणि मग त्या दवाखान्यात जाण्यासाठी अशा पळत आल्या आईकडे की माझ्याबरोबर चला, कारण मामी बाजारात भाज्या वगैरे विकायच्या. तर मग आई मला बोलली की तू जा, मला स्वतःला सहा मुली, आईला असं वाटायचं की तू जा म्हणे, तर मी गेले होते आणि मग त्यांना या मुलाच्या पप्पांचा जन्म झाला. आणि अशा पद्धतीने मी माझ्या भाऊ भाऊजाईचा निरोप घेऊन निघते. तर तो नातू मागे लागलाय, बाय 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 <laughs> हात करतोय बघ. आणि संध्याकाळचे सात वाजून गेले, परंतु उजेड बघा किती छान आहे आणि खूप हवा सुटली. निघालो आम्ही आता घरी जायला. येताने माझी आत्ते बहीण शांता अक्का म्हणून तिने आम्हाला बोलवलं होतं, या या. आई तिला बोलली की आम्ही येताना येतो, परंतु आता आम्हाला इथे सात सव्वा सात झाले आणि आईला म्हटलं नाही आता चल जाऊ घरी, नेक्स्ट वेळा पुढच्या वेळेस आल्यावर जाईल म्हटलं. खूप सगळे नातेवाईक आहे, आई वडिलांचे दोघांचे, आईचे जास्त आहे इथे. आणि परंतु असं मी कधी येऊन निवांत राहत नाही, यावेळेस राहिले मग असं जावं लागतं कधी मध्ये नातेवाईकांकडे गेलं पाहिजे, भेटी घेतल्या पाहिजे. हे घरसुद्धा आईच्या एका काकांचं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आशा करते की आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही कोणी जर अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you.